बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे दोघेही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी एकत्र येणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. यातच उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये थेट महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार अशा शब्दात सूचक विधान केले आहे. त्यांच्या या विधानामुळे महाराष्ट्रातील दोन्ही पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उत्सुकता वाढली आहे. यातच ठाकरे गटाच्या मुखपत्रातही याबाबत सकारात्मक बातमी आल्याने याबाबतची आज चर्चा अधिकच रंगली आहे. शिवसेना पक्षातून बाहेर पडत राज ठाकरे यांनी 2006मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली होती. तेव्हापासून हे दोघे भाऊ एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जातात. मात्र आता या बदलत्या राजकीय परिस्थितीत मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच दोन्ही पक्षातील पदाधिकारी आणि नेत्यांनी याबाबत सकारात्मकता दाखवली आहे. त्यामुळे आता या सर्व घटना घडामोडीकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनात कोणताही गोंधळ नाही असे उद्धव ठाकरे यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी त्यांचे चुलत भाऊ राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेसोबत युती करण्याचे संकेत दिले होते. युतीच्या नव्या अटकळी दरम्यान उद्धव म्हणाले की, महाराष्ट्रातील लोकांना जे हवे आहे ते होईलच. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्ष आणि मनसेमध्ये कोणत्याही प्रकारची चर्चा सुरू आहे का, हा प्रश्न त्यांनी टाळला. ते म्हणाले की, युतीबाबत दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना मनात कोणताही गोंधळ नाही. दोन्ही पक्षातील युतीबद्दल बरीच चर्चा झाल्याचेही उद्धव ठाकरे यांनी सांगितले आहे. राज ठाकरे यांनी 2006मध्ये शिवसेनेपासून वेगळे झाल्यानंतर मनसेची स्थापना केली होती. यावर्षी सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब गट आणि मनसेच्या खराब कामगिरीमुळे दोन्ही पक्षातील युतीबद्दल बरीच चर्चा आहे. 2024च्या निवडणुकीत उद्धव यांच्या पक्षाला फक्त 20 जागा मिळाल्या असताना मनसेचे तर खातेही उघडले नाही. शिवसेना आणि मनसे युतीबाबत रोज बातम्या येत असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज यावर थेटच बोलले. महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार असे स्पष्ट सांगताना संदेश देणार नाही, मी बातमीच देतो असे सूचक विधान उद्धव ठाकरे यांनी केले. त्यामुळे शिवसेना मनसे यांच्या सुरात सूर जुळणार आहे असे संकेत मिळाले.